आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवतो, आमच्या पक्षात घराणेशाहीला थारा नाही, हे वाक्य तुम्ही मोदी आणि शहांच्या भाषणातून अनेक वेळा ऐकलं असेल. शरद पवारांची राष्ट्रवादी असो की ठाकरेंची शिवसेना, या पक्षामध्ये कायम घराणेशाही चालते असा आरोप फडणवीसांपासून अगदी भाजपाच्या खालच्या कार्यकर्त्यापर्यंत रोजच करत असतात. पण पार्टी विथ डिफरन्स असलेल्या भाजपमध्ये घराणेशाही चालत नाही का? हो, ती चालत नव्हती. पण ज्यावेळी भाजप पक्ष हा अडवाणी आणि वाजपेयींचा होता त्यावेळी या पक्षामध्ये घराणेशाही चालत नव्हती. आता मात्र मोदी शहांच्या भाजपामध्ये एकाच घरामध्ये 6-6 तिकटं दिले जात आहेत. पण या एकाच घरात 6 जणांना उमेदवारी दिल्यानंतर सुद्धा भाजपाच्या या 6 उमेदवाराचा पराभव जनतेने कुठे केला? आणि याच्या उलट 35 वर्ष 30 वर्ष भाजपाचं काम करणाऱ्या एका निष्ठावानाला भारतीय जनता पार्टीकडून तिकीट देण्यास नकार देण्यात आला आणि त्याचवेळी त्या उमेदवाराने अपक्ष निवडणूक लढवून एका मोठ्या शहरामध्ये नगराध्यक्षपद मिळवलं. कुठे घडलं हे? भाजपा पार्टी विथ डिफरन्स आहे का? यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Govind Shelke आणि तुम्ही बघताय cut to cut. Bharatiya Janata पार्टीने खरं तर 2014 नंतर किती मोठ्या नेत्याच्या घरी 2-2 तिकीटं दिले याची यादी मी खरं तर आज सांगणार नाही, पण ठळक नावं सांगायचे झाले तर कोकणामध्ये राणे असतील, मराठवाड्यामध्ये आधी मुंडे आणि त्यानंतर दानवे असतील, या एका घरात 2-2 तिकीट देण्यात आले. मात्र ही परंपरा आता इतकी पुढे चालली आहे की या नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या घराणेशाहीचा स्फोट झाला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. एक उदाहरण देतोय. मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यामधल्या एका नगरपालिका निवडणुकीमध्ये चक्क एकाच घरामध्ये 6 जणांना उमेदवारी देण्यात आली आणि ही 6 जणांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आली. कोणती नगरपालिका होती? नांदेड जिल्ह्यामध्ये 6 जणांना लोहा नगरपालिकेमध्ये नगर परिषदेमध्ये ही उमेदवारी देण्यात आली. ज्यावेळी नगराध्यक्षपदासाठी गजानन सूर्यवंशी हे उमेदवार होते, नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशी यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी या उमेदवार होत्या, तर परत नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशी यांचे भाऊ सचिन सूर्यवंशी उमेदवार होते. गजानन सूर्यवंशी यांची भावाची पत्नी नगरसेवक पदासाठी याच ठिकाणी सुप्रिया सूर्यवंशी रिंगणात उतरल्या होत्या, तर गजानन सूर्यवंशी यांचा मेहुणा युवराज वाघमारे यांनासुद्धा नगरसेवक पदाचं तिकीट देण्यात आलं होतं. हे कमी होतं की काय म्हणून 6वं तिकीट गजानन सूर्यवंशी यांच्या भाच्याची पत्नी रीना व्यवहारे यांना देण्यात आलं होतं. लोहा नगरपालिकेमध्ये संघर्ष 2 नेत्यात होता. एक प्रताप पाटील चिखलीकर जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत, तर त्यांच्या विरोधात होते अशोक चव्हाण, हे काही दिवसापूर्वी भाजपमध्ये आले.
खरं तर अशोक चव्हाण हे शंकरराव चव्हाणांचे पुत्र. शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाणावरती कायम काँग्रेसच्या घराणेशाहीचा आरोप झाला, मात्र त्याच घराणेशाहीतील नेत्याला रेड कार्पेट टाकून भाजपाने घेतलं आणि खासदार म्हणून संसदेत पाठवलं. लोह्यामध्ये ज्यावेळी एकाच घरातल्या या 6 लोकांना उमेदवारी देण्यात आली, त्याची चर्चा झाली, भाजपाच्या पक्षनेतृत्वाने मात्र या घराणेशाहीचा कुठेही उल्लेख केला नाही. पण झालं असं की लोह्यामध्ये या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकापैकी एकाही नगरसेवकाला लोकांनी निवडून दिलं नाही. म्हणजे तुम्ही बघताय की ज्या एकाच घरामध्ये 6 नगरसेवक दिले होते, 5 नगरसेवकांनी एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता, या 6 जणांचा दारुण पराभव झाला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा तर 3000 मतापेक्षाही जास्त मताने पराभव झाला. हा पराभव केला होता प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडच्या असलेल्या उमेदवारानं, ज्याचं नाव होतं शरद पवार, आणि त्यांनी जवळपास 17 नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवडून आणले होते. भाजपाने अशोक चव्हाणांच्या नेतृत्वाखाली 6 लोकांना एकाच घरात उमेदवारी देऊन केलेला जो काही प्रयत्न होता तो जनतेने फोल ठरवला होता. आता मी तुम्हाला या सगळ्या उदाहरणानंतर दुसऱ्या एका उदाहरणाकडे नेणार आहे. हे उदाहरण अर्थात आहे जळगावचं, जिथे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या ताब्यात असलेल्या या एका नगरपालिकेमध्ये, ज्या नगरपालिकेमध्ये वरणगाव नावाची ही नगरपालिका आहे, या नगरपालिकेमध्ये एक कार्यकर्ता जो मागच्या 25 ते 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत होता, किंबहुना राजकीय कामाची सुरुवातच भारतीय जनता पार्टीच्याच कामातून सचिन काळे नावाच्या या एका युवकाने केली होती. सॉरी, सुनील काळे. सुनील काळेचा इतिहास काय आहे की सुनील काळे हे वरणगाव नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचे इच्छुक होते, त्याची मागणी जोर धरत होती, पण अचानक त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि गत लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपाचं काम केलं नाही म्हणून त्यांना तिकीट डावलण्यात आलं. त्यानंतरचा ड्रामा आपण सगळ्यांनी बघितला की संजय सावकारे यांच्या कार्यालयासमोर काही लोक जाऊन बसले, यामध्ये स्वतः सुनील काळे होते. सुनील काळेने सांगितलं की मी लोकांसाठी निवडणूक लढतोय, भाजपा सोडणार नाही. कारण विशेष आहे की बघा, एकीकडं ज्या 6 लोकांना भाजपाने तिकीट दिलं त्या 6 लोकांचा पराभव झाला, तिथे मात्र अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया पुढे आली नाही. सुनील काळेसारखा एक निष्ठावान कार्यकर्ता भाजपाबद्दल असं म्हणतो की माझ्या कामाची सुरुवातच भाजपामधून झाली आहे आणि आयुष्याचा शेवटचा श्वास घेईल त्यावेळेस सुद्धा मी भाजपचा कार्यकर्ता म्हणूनच जीव सोडेल, अशा निष्ठावान कार्यकर्त्याला डावलण्यात आलं आणि सुनील काळेच्या ठिकाणी ज्या नेत्याला भाजपकडून नगराध्यक्ष पदाचं तिकीट देण्यात आलं त्याचा पराभव झाला. म्हणजे अतिशय सामान्य घरातल्या सुनील काळेंना ज्यावेळी निवडणूक लढवायची होती त्यावेळी आपण बघतोय की एक वर्गणीचा कलश तयार करण्यात आला, गावातून तो फिरवण्यात आला, लोकांनी पैसे जमा केले आणि सुनील काळे विजयी झाला.
सुनील काळेचं उदाहरण या ठिकाणी यासाठी महत्त्वाचं आहे की भाजपाने निष्ठावान कार्यकर्त्याला डावलल्यानंतर लोकांनी अपक्ष म्हणून त्याच्या मागे उभा टाकले. सुनील काळेचं एक वाक्य या ठिकाणी महत्त्वाचं होतं की सुनील काळे असं म्हणतात की मी कुठल्याही पक्षात प्रवेश करणार नाही आणि ते म्हटले की मला ऑफर आहेत पण मी ते घेणार नाही आहे. खरं तर 2014 नंतर राज्याचं जे काही वातावरण बदल आहे तिथे कोण कधी कुठल्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही. विचारांची आता ती काही लढाई राहिली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सुनील काळेचं उदाहरण महत्त्वाचं ठरतं, कारण भाजपानं केवळ नांदेडमध्येच हा प्रयोग केला असं नाही आहे, तर याच्यापुढे जाऊन भाजपाची यादी जर आपण बघितली तर तीसुद्धा अगदी कमी नाही आहे. म्हणजे मगाशी मी सुरुवातीला सांगितलं होतं की भाजपानं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नव्यानंच आलेल्या विखे पाटलांच्या चिरंजीवांना लोकसभेची उमेदवारी दिली, विखे पाटलांना विधानसभेची उमेदवारी दिली. असं एकच उदाहरण आता राहिलेलं नाही आहे. आत्ताच्या अगदी नगरपालिकेचा जर विचार केला तर या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या 5 ते 6 मंत्र्यांनी स्वतःच्याच घरामध्ये उमेदवारी घेतली. कोण होते ते मंत्री? या निवडणुकीमध्ये गिरीश महाजनांनी स्वतःच्या घरात उमेदवारी घेतली, जयकुमार रावलांनी घेतली, संजय सावकारेंनी घेतली, आकाश फुंडकरांनी घेतली. आणि एवढंच नाही तर याच्यानंतर नंबर लागतो तो आमदारांचा. बघा, मी भाजपातील वरिष्ठ नेत्याच्या संदर्भात बोलतोय, आणखी आपण खाली गेलेलो नाही आहेत. भाजपाच्या आमदाराचा विचार केला तर भाजपाच्या अमरीश पटेल असतील, त्यांनी स्वतःच्या मुलासाठी उमेदवारी घेतली. आमदार मंगेश चव्हाण आहे, त्यांनी स्वतःच्या पत्नीसाठी उमेदवारी घेतली. आमदार हरीश पिंगळे यांचा भाऊ या निवडणुकीत उभा होता. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचाही भाऊ उभा होता. आमदार प्रताप अडसड यांची बहीण उभा होती. तिकडे केज विधानसभेच्या आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा हेही उमेदवार म्हणून उभे होते. ते भारतीय जनता पार्टीकडून नसले तरी जी आघाडी बनवण्यात आली होती ती भाजपा पुरस्कृत होती. म्हणजे एक असा पक्ष ज्या पक्षामध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांना सन्मान दिला जातो, ज्या पक्षामध्ये घराणेशाहीला थारा दिला जात नाही असं म्हटलं जायचं, पण आता भाजपमध्ये चाललंय काय असा प्रश्न लोक विचारतायत. कधी काळी Party With Difference असलेली ही पार्टी आज मात्र जो निवडून येईल त्याच्या मागं ताकद उभा करताय. आणि हे केवळ आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर याचं लोन आता खाली अगदी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपर्यंत जाऊन पोहोचतं की काय अशी भीती आता भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्याला वाटू लागली आहे. कारण भाजपची ताकद ही कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता होती आणि कार्यकर्ता राहील. मात्र जर असं केवळ घराणेशाहीला संबोधून नाव ठेवणाऱ्या भाजपने जर एकाच घरामध्ये 6-6 उमेदवारी दिल्या तर त्याचं काय होतं याचं उत्तम उदाहरण नांदेडच्या लोहा नगरपालिकेचं आहे. दुसरीकडे आपण बघितलं की सुनील काळेसारखा माणूस अपक्ष म्हणून निवडून येऊ शकतो. हे दोन उदाहरणं सांगतायत की वाजपेयी आणि अडवाणींची भाजप आता राहिली नाही, मोदी शहांच्या भाजपामध्ये मात्र भाजपसुद्धा घराणेशाहीचाच पक्ष बनला आहे. धन्यवाद.